काही पदार्थ कमी वेळेत आणि मोजक्या साहित्यात बनून सुद्धा चवीला अप्रतिम लागतात. असाच एक पदार्थ म्हणजे डाळ खिचडी. घरात लहान मुलं, वयोवृद्ध किंवा कोणी आजारी असेल तेव्हा तर आपण डाळ खिचडी बनवतोच, पण एक हलका आणि पौष्टिक आहार म्हणून सुद्धा डाळ खिचडी आवडीनं खाल्ली जाते. नमस्कार, Marathi Annapurna Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण डाळ खिचडी कशी बनवायची ते बघतोय. तर खिचडीसाठी आपल्याला सर्वात आधी लागणार आहेत तांदूळ. तर इथं मी 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. 1 वाटी तांदळासाठी आपल्याला 1 वाटी डाळी घ्यायच्या आहेत. तर त्यामध्ये मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि राहिलेल्या अर्ध्या वाटीमध्ये पाव वाटी तूर डाळ आणि पाव वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. मुगाच्या डाळीऐवजी तूर डाळ आवडत असेल तर अर्धी वाटी तूर डाळ घ्या आणि राहिलेली पाव वाटी तुम्ही मूग डाळ घेतली तरीही चालेल. 2 ते 3 पाण्यांनी डाळी आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर हे सगळं आपण आता कुकरमध्ये काढून घेऊया. यानंतर ज्या वाटीने आपण डाळ आणि तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने आपण पाण्याचं प्रमाणसुद्धा मोजून घेणार आहोत. तर जवळपास 2.5 वाटी पाणी इथं मी डाळ आणि तांदूळ शिजण्यासाठी वापरलेलं आहे. आता यातच पाव टेबलस्पून हळद, 1 टेबलस्पून धणा पावडर आणि चवीनुसार मीठ, त्याचबरोबर 2 टेबलस्पून तेल टाकायचं आहे. हे सगळे पदार्थ एकदा चमच्याने ढवळून घेऊया आणि कुकरचं झाकण बंद करूया. इथं मी गॅसची फ्लेम हाय करून एक शिट्टी काढून घेतलेली आहे आणि नंतरच्या 2 शिट्ट्यांसाठी गॅसची फ्लेम लो केलेली आहे. मंद आचेवर तांदूळ शिजवल्यानंतर तो छान मऊ शिजतो आणि डाळीसुद्धा व्यवस्थित शिजल्या जातात. कुकर थंड झाल्यानंतर बघूया तर खिचडी व्यवस्थित शिजलेली आहे. जर तुम्हाला खिचडीमध्ये संपूर्ण तांदूळ तसाच राहिलेला आवडत असेल तर या पद्धतीने एकदा खिचडी नक्की ट्राय करा. तर आपण खिचडी शिजवण्यासाठी पाणी प्रमाणामध्येच वापरलेलं होतं, यामुळे तांदळाचा तुकडा होत नाही आणि खिचडी तयार झाल्यानंतर ती छान दाणेदार होते. आता यानंतर आपण खिचडीमध्ये गरम पाणी टाकून घेणार आहोत. तर तुम्हाला हव्या असणाऱ्या कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पाणी टाकून खिचडी आपल्याला हलक्या हाताने व्यवस्थित एकत्र करून घ्यायची आहे. यानंतर खिचडीला आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. तर खिचडीला आपण 2 वेळा फोडणी देणार असल्यामुळं पहिल्या फोडणीला तेलाचं प्रमाण कमी वापरायचं आहे. तर इथं मी 1 ते 1.5 टेबलस्पून तेल घेतलेले आहे. यामध्ये मोहरी आणि जिरं टाकून घेऊया. दोन्हीही व्यवस्थित तळले की यामध्ये अर्धा टेबलस्पून आल्याचे काप आणि 1 टेबलस्पून बारीक चिरलेला लसूण घालून घेऊया. लसणाचा रंग जास्त बदलू न देता इथं मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकून घेऊया. त्याचबरोबर जवळपास 1 टेबलस्पून बारीक चिरलेली हिरवी मिरची इथं मी टाकून घेतलेली आहे. कांदा आपल्याला जास्त वेळ परतू द्यायचा नाही. कांद्याचा रंग हलकासा गुलाबी झाला की यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. तर एक मोठ्या साईजचा टोमॅटो इथं मी बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो मऊ झाल्यानंतर इथं मी 2 ते 3 टेबलस्पून बारीक चिरून घेतलेला बीन्स घातलेला आहे. खिचडीमध्ये बीन्सची चव खूप छान लागते, त्यामुळे असेल तर नक्की वापरा.
यानंतर यामध्ये पाव टीस्पून हिंग आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. तर संपूर्ण खिचडीसाठीचं मीठ आपण सुरुवातीलाच टाकलेलं होतं, त्यामुळं आत्ता फक्त आपण भाज्यांपुरतंच मीठ वापरणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये मी अर्धा टेबलस्पून लाल तिखट आणि पाव टेबलस्पून हळद टाकलेली आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि 1 मिनिटभर झाकण न ठेवताच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये खिचडी टाकून घेऊया. तर इथं खिचडी मला थोडीशी घट्ट वाटत होती, त्यामुळं मी आणखी यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे. आता यानंतर हाय फ्लेमवर आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी लो फ्लेमवर आपल्याला खिचडी शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता साधारणतः अशी कन्सिस्टन्सी मी खिचडीची ठेवलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. शेवटी यावरती मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकून घेऊ आणि गॅसची फ्लेम बंद करूया. तर अशा पद्धतीने आपली खिचडी तयार झालेली आहे. पण अजूनही यामध्ये एका गोष्टीची कमी आहे, ती म्हणजे कडकडीत तुपाची फोडणी. तर फोडणीसाठी इथं मी 2 ते 3 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा टेबलस्पून जिरे, 2 ते 3 लाल मिरचीचे तुकडे आणि त्याचबरोबर 1 ते 2 टेबलस्पून उभा चिरून घेतलेला किंवा हलकासा ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. त्याचबरोबर पाव टीस्पून लाल तिखट आणि लाल तिखट टाकलंय म्हणून अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. आता हा छान कडकडीत तडका मस्त गरमागरम खिचडीवर टाकून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Marathi Annapurna Delights अशाच नवनवीन रेसिपीज बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.